ओ ऐका ना, मला ना जरा तुमच्याशी महत्वाचं बोलायचं आहे.
<laughs> बस बस बस, बोल ना बस.
दोन गोष्टी आहेत, एक चांगली आणि एक वाईट. पण तुम्हाला चालेल ना मी बोलली तर? तुम्हाला राग तर नाही ना येणार?
राग मला कुठला येतो तेव्हा, आतापर्यंत ऐकतच आलोय ना, त्यात काय देवा, सांग सांग असं.
अक्षरशः ना तुम्ही मला तर अजिबात नाही आवडत. काय ती केस कशी कापलेत आणि काय ती दाढी. मला अक्षरशः ना तुमच्यासोबत तर राहू वाटेना झाले. मला नाही राहायचं तुमच्यासोबत.
मग आता वाईट गोष्ट पण सांगून टाक.
वाईट गोष्ट.
अय्यो रामा, मी काय बोलून गेलो जी, मला काय बोलायचं होतं आणि मी काय बोललो, माझी चुकी झाली बघ.
வீட்டு மேல காத்தடிக்குது, காத்து ரொம்ப நாத்தடிக்குது, சைடுல பார்த்தா குப்பை மேடுமா, ஒச்சக்கல்ல பொரி பிரியாணி.